काल माझ्या या मुक्ताई बंगल्यामध्ये चोरी झाली मी मुंबईला होतो मला मुंबईला ही बातमी समजली आणि नंतर आज मी आल्यानंतर संपूर्ण घराची मी पाहणी केली आणि घरामध्ये प्रामुख्याने मला ज्या वस्तू मिळालेल्या होत्या त्या पैकी चांदीच्या ज्या वस्तू होत्या गदा होती तलवार होती त्रिशूळ होतं चांदीचे रथ होते गणपती होता असे जेवढं काही चांद्याचं सामान आहे ते प्रामुख्याने चोरी गेलं नंतर माझे नातेवाईक आहेत सर होते त्यांच्या घरामधले जवळपास पाच तोळे सोनं म्हणजे तो गहूपौत वगैरे वगैरे हो असं मिळून तेही चोरी गेलेलं दिसत आहे लहान मुलांना देणाऱ्या अशा पाच ग्रॅमच्या चार अंगठ्या त्या या ठिकाणी चोरी केलेल्या आहेत एकंदरीत हे चोरी जात असताना माझ्या असं लक्षात आलं की चोर आले ते साधारण येत असताना बारा वाजून सदोतीस मिनिटाच्या कालखंडामध्ये ते या ठिकाणी आले म्हणजे आधी लाईट बंद झाली बारा वाजून सदोतीस मिनिटांनी लाईट बंद झाली नंतर त्या का लखंडामध्ये चोरी झाली त्यावेळेस ही लाईट बंद होते आणि बंद अवस्थेमध्ये त्यांनी या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे माझ्याकडे याआधी सीसीटीव्ही कॅमेरा होता जोपर्यंत मी कायम राहत होतो नंतर बंद पडले वॉचमॅनही इथे कायम वॉचमन या ठिकाणी असतो दिवाळीनिमित्त जो दोन तीन दिवस गेलेला होता नाही तर वॉचमॅनही असतो सकाळी दररोज मोलकरीण या ठिकाणी येते स्वच्छ करतो घर वगैरे नंतर आमचा एक आणखी कर्मचारी जो आहे तो कर्मचारी या ठिकाणी येऊन सर्व बंगल्याची सकाळी देखभाल करतो नंतर संध्याकाळी दिवे लावा दिवे लावायला तो येत असतो म्हणजे दिवसभरातून सातत्यानं इथे येणं जाणं असतं रात्री पण दहा वाजेपर्यंत साडे दहा वाजेपर्यंत इथे सातत्यानं आमचे कर्मचारी वगैरे असतात परवा दिवशीच फक्त वॉचमॅन या ठिकाणी चार पाच दिवसापासून नव्हता आणि तो तिकडे माझी मुलगी आहे रोहिणी ते तिच्या बंगल्यावर आता यामध्ये प्रामुख्यानं जर सांगायचं झालं तरी इतर गोष्टी तर गेल्याच त्याच्यामध्ये अन्य काही साहित्य असतील कपडे असतील काही असतील पण सर्वात महत्वाचं म्हणजे असं आहे की ज्या ठिकाणी माझे महत्वाचे कागदपत्र होते त्यातले निम्मे कागदपत्र या ठिकाणी हरवलेले दिसतात म्हणजे खाली जे कमी महत्वाचे कागदपत्र होते ते खालच्या मजल्यावर मी ठेवलेले होते आणि जे अत्यंत महत्वाचे कागदपत्र होते ते माझ्या बेडरूम मध्ये मी ठेवलेले होते बेडरूमचे सारे चे सारे कागदपत्र काळ झालेले दिसत आहे बेडरूम मधल्या ज्या माझ्या त्या सीडी होत्या त्या सीडी पैकी एकही शिडी त्यांनी इथे ठेवलेली नाहीये या सगळ्याच्या सगळ्या शिडी इथून त्यांनी घेऊन गेलेल्या आहेत आणि काही शिडी ज्या आहेत उरलेल्या आहेत काही शिडी उरलेल्या आहेत त्या अर्ध्या निमे सिड्या आहेत आणि निम्म्या सिड्या गायब आहेत याच्या माध्यमात सिडी होत्या ह्या एका कोन्हाळ्यामध्ये ठेवलेल्या होत्या सुरक्षित त्या जेवढ्या सिडी आहेत तेवढ्या त्या ठिकाणी राहिलेल्या दिसत आहेत खालच्या मजल्यावर जे कागदपत्र होते ते कमी महत्वाचे कागदपत्र जेवढे आहेत तेवढे जसे ते तसे आहे फक्त जे अत्यंत महत्वाचे कागदपत्र मी मिळवलेले काही माहितीच्या अधिकारात मिळवलेले होते काही ठिकाणी भ्रष्टाचाराच्या जा गैरव्यवहाराच्या त्या पुराव्या निशी काही कागदपत्र होते आणि हे सर्व जवळ ते माहिती अधिकारात मिळवलेले सही शिक्के होते ठीक आहे असे वेगळे कागदपत्र नव्हते असे ते त्याच्यामध्ये चोरी गेलेले आहे आणि या माध्यमातून जर पाहिलं तर एकंदर घराच्या कुलपवता तो काकडे कोंडा तोडून ते गेलेला आहे मला असं वाटलं नव्हतं की आपल्या घरामध्ये चोर होईल कारण माझा पोलिसांवर विश्वास आहे होता मला वाटलं आपल्या जळगाव जिल्ह्यातले पोलीस अत्यंत कार्यक्षम आहे आणि ते कार्यक्षम असल्यामुळे दरोड्या कमी होतील अपेक्षा होतील पण अलीकडच्या कालखंडामध्ये जर या वर्षभरामध्ये बायला तर तर जवळपास दोनशे अडीचशेच्या वर घरफोड्या या ठिकाणी झालेल्या आहेत अनेक ठिकाणी मर्डर झालेले आहेत आपसातल्या भानगडीमुळे गुन्हेगारांच्या आपसातल्या जंगलीमुळे झालेल्या आहेत अगदी परवा सुद्धा चोपडायला मोठ्या प्रमाणावर दरोडा घालण्याच्या तयारीत असल्याने पकडले गेले त्यांच्याजवळ पिस्तल वगैरे आहे आमच्या जिल्ह्यामध्ये गावठी पिस्तला म्हणजे मोकळेपणे या ठिकाणी मिळतात आणि याबाबत वारंवार मी तक्रार केलेली आहे अगदी मागच्या आठवड्यामध्ये डीएसपी साहेबांना मी एक पत्र लिहिलेलं आहे या सर्व कायदा सुव्येच्या संदर्भामध्ये लेखी पत्र मी परंतु त्याची काही फारशी नोंद घेतली जात आहे असं नाही आहे मागच्या काही दिवसापूर्वी रक्षासाईंच्या पेट्रोल पंपावरचा प्रकारचा दरोडा पडला आणि महत्वाच्या व्यक्तींच्या घरावर दरोडा पडण्याचं प्रमाण वाढत आहे माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या मंगळवारी दरोडा पडला म्हणजे असे जे दरोडे पडायला लागलेले आहेत महत्वाच्या व्यक्तींच्या आहेत म्हणजे सर्वसाधारण माणसाच्या घरादारांची सुद्धा आता सुरक्षितता राहिलेली नाही पोलिसांवरचा विश्वास उडालेला आहे या ठिकाणी पोलीस म्हणजे निव्वळ हप्तेखान्यामध्ये मजबूल आहे सर्व दूर पाहिलं या जिल्ह्यामध्ये तर दोन नंबरचे धंदे मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे आणि मी लेखी देत आलेले म्हणजे असं मी तुम्हाला सांगतो अशातलं प्रत्येक वेळी या संदर्भामध्ये पुरावेसी लेखी एल सी बी ला आणि आमच्या डी एस ला मी कळवत गेले परंतु त्याच्यावर नियंत्रण अजिबात घातलं जात नाही उलट हप्ते वाढवून घेतले जातात असा माझा अनुभव आहे वाळू माफिया मोठ्या प्रमाणात डोक्यावर बसलेले आहे कलेक्टरांना जवळपास सव्वीस सत्तावीस पत्र मी या संदर्भामधले दिले परंतु त्याच्यावर कुठलेही बंधन जिल्हाधिकारी घालू शकले नाही चोऱ्या दरोड्यांच्या संदर्भामध्ये जवळजवळ पंधरा सोळा पत्र मागच्या वर्षभरामध्ये एस पी साहेबांना मी दिलेले आहे की इकडे इकडे असं चालतं आहे तिकडे चालत आहे परंतु कारवाई शून्य आहे त्याच्यामध्ये एकंदरीत पोलीस आणि गुन्हेगारांचं एकत्रित संगणमत दिसत आहे असं चित्र आहे मला अपेक्षा आहे या संदर्भामध्ये की वरिष्ठ पातळीवर याची नोंद घेतली जाईल आणि गुन्हेगारांचा लवकरात लवकर तपास करून या ठिकाणी पोलिसांचा वचक राहील अशा स्वरूपाच कार्य पोलिसांच्या कागदपत्र सीडी हे सगळं का चोरीला गेल्याचं आपल्या निदर्शनास आलेलं आहे तर मग हा कुठेतरी महत्वाची कागदपत्र चोरण्यासाठी हा चोरीचा बनाव केला गेलाय असं आपल्याला वाटतंय मला अजून मी निष्कर्षाप्रत आलो नाही पण ते कागदपत्र तुम्हाला मी तर चालू घरामध्ये मी पाहिलं तुम्हाला सीडीचे हे दाखवले कव्हर सगळे दाखवले उरलेल्या सीडी पण आता माझ्याकडे आहे उरलेल्या सीडी पण आहे त्याही तुम्हाला दाखवल्या आणि यामध्ये एक लक्षात की टार्गेट कागदपत्रांवर का करण्यात आलं म्हणजे चोरायचं असेल तर चांदी सोनं वगैरे जे काही चोरायचं आहे पण महत्वाचे कागदपत्रच का चोरी केले आणि त्याच्यातले काही कागदपत्र बाकी त्यांना म्हणजे कुणाला तरी माहिती आहे की त्याच्यामध्ये जे महत्वाचे कागदपत्र आहे ते बेडरूम मध्ये आणि जे कमी महत्वाचे कागदपत्र त्या खालच्या बेडरूम मध्ये आहे आणि ते कुलपात होतच सगळे कुलपात उडूनच घेऊन गेले पण जेवढे काही खालच्या कागदपत्र होते जवळपास साडेचारशे पाचशे झेरॉक्स कागदपत्र हे या ठिकाणी चोरी गेलेले आहे आणि हे सारे ते सारे कागदपत्र मी माहितीच्या अधिकारातच मिळवलेले आहे की टेंडरचे आहे काही याच्या संदर्भातले आहे आणि याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा गैरव्यवहार झाला असं मला वाटत होतं म्हणून त्याचा अभ्यास करण्यासाठी मी आपल्या एका दोन तीन इंजिनियर मित्रांना पण ते दिलेलं आहे पण तेवढेच नेमक्या कागदपत्र कसे गायब झाले याचाही मला आश्चर्य वाटत बाकी तर कागदपत्र घेऊन जाण्याचा काही हेतू किंवा उद्देश दुसरा असू शकत नाही काहीतरी कुणाला तर माहिती असल्यास गेलीच नाही भ्रष्टाचाराचे संदर्भात तर मी तुम्हाला फार माहिती देऊ शकत नाही बऱ्याचशा गोपनीय आहे काही बऱ्याचशा माहिती माझ्याकडे जे आहे ते आताही आहे तुम्हाला मी दाखवू शकेल थोडेफार त्यातले चित्र त्याच्यामधून तुम्हाला त्याच्या माध्यमातून अंदाज येऊ शकेल किंवा माझ्या मोबाईल मधूनही काही आहेत ते तुम्हाला कधी एकांतात व्यक्तिगत ते पर्सनल असल्यामुळे जरा दाखवायला मी दाखवू शकेल तुम्हाला सराज सराज माझ्याकडे आहे ते पण कोणाचा पर्सनल बाबी माझे पडू नये म्हणून मी अजून तरी आहे त्याच्यामधून शांत आहे जे मला आश्चर्य एवढंच आहे की यांना माहिती कसं की शिडी या ठिकाणी ठेवलेली आहे आणि आणि त्या कसं होऊ शकतं कागदपत्र नेण्याचा हेतू काय आहे बाकीचा सगळ्या चोरीच्या उद्देशाने जाऊ शकतं सामान जाऊ शकतं कागदांच्या गठ्ठ्यांना ते काय करणार आहे एक प्रकारे त्यांच्या दृष्टीनं रद्दी होती माझ्या दृष्टीनं महत्वाचं होतं केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पंपावरती ज्यावेळेस दरोडा पडला त्यानंतर गिरीश महाजन जे आहे ते म्हटले होते की खडसेंची जी प्रॉपर्टी आहे त्याचं रक्षण करू आम्ही करू त्यांनी काळजी करू नये मला वाटतं हा प्रश्न त्यांना विचारला पोलीस तपास करता आहे आणि मला जे काही दाखवायचं पोलिसांना पण दाखवणार आणि त्यांनी त्या दृष्टीनं तपास करावा असं विनंती पण करणार आहे पण आज मी निष्कर्षाप्रत येऊ शकत नाही या गोष्टीच्या जोपर्यंत पोलीस तपास माझ्याकडे जी, जी माहिती आहे स्वतःहून पोलिसांना देणार आहे जे काही माझ्याकडे उपलब्ध पुरावे आहेत ते मी पोलिसांना देणार आहे पोलिसांनी त्या दृष्टीनं चौकशी करावी अशी माझी अपेक्षा आहे मध्ये जे आपण म्हणतायला गहाळ झालाय सगळं चोरी झाला वापरला शब्द आणि सागर चोरी झालं वाटतंय गहाळचा संबंध कुठे मी बोललोच नाही गाळ झालं चोरीच झाली ना हाडा विषयालाच कुठे चोरी चोरीच आहे लहाळ म्हणजे मग ते हरवले होते माझ्याकडे किती होत्या नाही हे एकंदरीत किती शिड्या होत्या मोदी याच्यात आणि याच्यात किती बोलातेयचा दुसरा एक तुम्ही अनेक मोठे मोठे प्रकरणात संदर्भात मोठे वक्तव्य स्पोर्ट केले त्या संदर्भातले काही कागदपत्र हे होती का आणि हे ठरून झालेलं दिसतंय का कारण तासाभरापूर्वी लाईट बंद होतात परिसरातले नंतर तुम्ही कागदपत्र आहे ते जमिनीकंबला सीडी याच्यामधल्या घेऊन घेतलेले आहे पॅकेट ठेवलेलं आहे सीडीचा कवर मधून यातून ते काढून घेतलेले आहे आणि ज्या ह्यातल्या ज्या सात सीडी आहेत त्या बाकी सात सीडी याच्यामध्ये तर मी पाहिल्याच नाही पाहिल्याशिवाय मला तुम्हाला सांगता येणार नाही पण ह्या ज्या आहेत सीडी अरे ह्या आहे माझ्याकडे त्या मी तपासून घेतो पोलिसांनाही दाखवतो मग असे म्हटलं की सीडी असेल किंवा मोबाईल असेल काही खासगी आहे तर मी तुम्हाला दाखवू शकतो ते खासगी जे व्हिडिओ फोटो जे काही असेल ते कुठल्या राजकीय व्यक्तीचे काय आहे तपासाचा भाग आहे आता मी कुणाचे नाव घेऊ इच्छित नाही किंवा कुणावर आक्षेप किंवा आरोप किंवा गंगुली निर्देश सुद्धा मी करणार नाही पोलीस चौकशी करतील एकंदरीत मला एवढंच म्हणायचं आहे की चोरी करायची आहे तर चोरीच्या हेतून आला असता तर चोरी केली असती परंतु या ठिकाणी सीडी जाणं किंवा ते सगळे कागदपत्र जाणं आणि सगळे आडिओचे जे माझे काही पेन ड्राईव्ह होते आडिओचे ते पेन ड्राईव्ह जाणं पेन ड्राईव्ह तर माझ्याकडे जवळपास तीस पस्तीस पेन ड्राईव्ह होते त्यामधले आणि हे सगळे पेन ड्राईव्ह त्याच्यातले नव्हते सगळे सिनेमाच्या गाण्यांचे होते पण ते उतरून घे ते घेऊन गेलेले त्या पेन ड्राईव्ह मध्ये असं विशेष काही नव्हतं ते पिक्चरचे गाण्या मला आवडतात त्या पेन ड्राईव्ह घेऊन गेले सगळे ते सगळं

एवढ्या मोठ्या प्रमाणावर अलीकडच्या कालखंडामध्ये निदर्शनास आले की निष्कर्ष आणि या गुन्हेगारांचा संगणमत असावं हो एक शेवटचा प्रश्न की ज्या पद्धतीने चोर आले त्यांनी साधारण तासभर साधारण तासभर ते घरामध्ये होते आणि जाताना त्यांनी तुम्हाला सीसीटीव्ही कॅमेरा वेळ जास्त माझ्या घरासमोरील पथजीवा हा रात्री बारा वाजून सदोतीस पर्यंत सुरू होता हा पथजीवा रात्री बारा बेचाळीस ला बंद दिसतोय माझ्या घरासमोरील व आजूबाजूच्या परिसरातील रस्त्यावरील पथजीव आहे है वाद वाद सला बंद झाल्यामुळे अंधार दिसत आहे सगळ्यातून हा बारा वाजून ला सगळ्या ठिकाणी बंद दिसत आहे रात्री एक वाजून चोपन्न मिनिटांनी संशयित चोरटे माझ्या घरासमोर दिसत आहे रात्री तीन वाजेला चोरटे बॅगा घेऊन आणलेल्या दुचाकीवरून वाट पाहताना दिसत आहे ते थांबलेले दिसत आहे तीन वाजता तीन वाजेला रात्री तीन वाजून पाच मिनिटांनी चोरटे बॅगा घेऊन सोबत आणलेल्या दुचाकीवरून बसून पसार होताना दिसत आहे आता आतापर्यंत चोर चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेरे फोडणे किंवा त्याची दिशा बदलवणे हे ऐकले होते पण माझ्या घरी चोरी झाली त्यावेळेस बरोबर एक तास आधी रस्त्यावरील लाईट बंद झाली आता हे पथदिवे दिवे तेव्हाच कसे काय बंद झाले का बंद केले गेले बंद केले गेले तर चोरट्यांनी पथ दिवे बंद कसे कर बंद आहे हे कसे माहीत आता चोरटे एवढे ऍडव्हान्स माहिती घेऊन चोऱ्या दोर टाकायला लागले की माझ्या घरी चोरी प्लॅन व नियोजनबद्ध रिजा करण्यात आली यापूर्वी माझ्या रेकी झाली का रेकी करून नियोजनबद्ध पूर्ण प्लॅन चोरीला चा प्लॅन होता का चोरी दाखवायला चोर चोरट्याने सोने व रक्कम चोरी केली की माझ्या प्रकारकडे असलेले अनेक प्रकरणांचे व भ्रष्टाचार बाहेर काढणारे पुरावे होते त्यांच्या झेराव प्रती होत्या त्या कोणाच्या भविष्यात आणणाऱ्या होत्या ते चोरून येण्याचा उद्देश होता का चोरट्यांनी नेमके काय होते ते त्यांनी एकंदरीत माझ्या घरी चोरी करण्यास अत्यंत पद्धतशीरपणे नियोजन करून केले या ठिकाणी सीडी त्यांनी निम्मेच सीडी चोरी केल्या निम्मे अशात राहू दिल्या बाकीचे कागदपत्र जे आहे ते निम्मेच चोरी केले बाकीचे कागदपत्र ते दिसत आहे महत्वाचे कागदपत्र बाकी चोरी केलेले दिसतात